31 डिसेंबर म्हणजे कोल्हापूरकरांसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी कोल्हापूरकर खवय्ये नॉनव्हेजवरती ताव मारायला विसरत नाहीत आणि आपण सध्या आलेलो आहोत कोल्हापुरातील मटण फिश मार्केटमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, हा एवढा भला मोठा असा मासा या ठिकाणी विक्रीसाठी आलेला आहे. काय किती वजन आहे?
ते 8 ते 9 किलो आहे.
काय किंमत असेल?
तिचे अंदाजे 3-4 हजार रुपये किंमत होते.
सध्या सकाळपासून कशा पद्धतीने गर्दी आहे कोल्हापूरकरांनी 31 डिसेंबरसाठी काय प्रतिक्रिया काय?
आज 31 डिसेंबर निमित्त माशाची आवक भरपूर असल्यामुळं, कोल्हापूरकर खवय्ये असल्यामुळं सकाळपासूनच मार्केटला 8 वाजल्यापासून गर्दी आहे. आता थोडी गर्दी मगाशी जास्त होती, आता थोडी तुरळक गर्दी आहे. ज्याप्रमाणे कोल्हापूर मटणाला पसंती जास्त देतात, त्याप्रमाणे माशाची आवक स्वस्त आणि चांगली असल्यामुळं माशाला सकाळपासून आवक चांगली आहे आणि मासे पण स्वस्त आहेत. सुरमईचा साधारणतः 600-700 रुपये दर आहे, बांगडा 200 रुपये आहे, कोळंबी 2-3 व्हरायटी आहे आणि अशा पद्धतीने सगळी माशाची आवक जास्त असल्यामुळं कोल्हापूर खवय्येकरांनी मार्केटला मासे घ्यायला जास्त गर्दी केलेली आहे.
नक्कीच आपल्या बरोबर ग्राहक देखील आहेत. काय आज बेत आहे माशांचा?
हा,
आज 31 डिसेंबर संदर्भात काय बेत आहे घरी?
मच्छी फ्राय करायचं, तळायचं.
हा, चिकन मटन याच्याऐवजी माशाकडे तुम्ही आता
माशा नाही, आता बास म्हणजे चिकन
हा आपल्याबरोबर मासा जास्त खायचा.
छान वाटत.
आपल्याबरोबर अजूनही या ठिकाणी ग्राहक बघू शकतो आपण. कोळंबी असतील, माशाचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी विक्रीसाठी आहेत. काका देखील मासे खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आज 31 डिसेंबरचा घरी काय बेत असणार आहे?
31 डिसेंबरला घरी मासा मटण हे घ्यायचं.
मासा घ्यायला आलाय तुम्ही? म्हणजे आता सकाळी मासा, संध्याकाळी मटण.
नाही, संध्याकाळी.
तर अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही की कोल्हापूरच्या या फिश मार्केटमध्ये गर्दी झाली आहे. बाहेरच्या बाजूला जर बघितलं तर चिकनचं जे मार्केट आहे या ठिकाणी देखील बरीचशी गर्दी पाहायला मिळते. यंदा आजचा जो दर आहे तो 140 160 रुपयापासून 180 रुपयांपर्यंत चिकनचा गेलेला बघायला मिळतोय. मात्र कोल्हापूरकर नेहमीच चिकन मटन याला पसंती देत असतात आणि प्रत्येक दिवस असेल तो आनंदाने खवय्यांची मेजवानी साजरी करूनच हा दिवस साजरा करत असतात. असाच हा 31 डिसेंबर कोल्हापूरकर साजरा करताना बघायला मिळत आहेत. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.